seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात थोडी ढगाळ परिस्थिती सोडता महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण राहिलेलं नाही. मात्र केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागामध्ये अगदी गोव्यापर्यंत पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग अरबी समुद्रात आहेत. शिवाय बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात देखील दक्षिण टोकाला मोठ्या प्रमाणात बाष्प अजूनही तयार झालेला आहे. उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी सक्रिय असून एकापाठी एक डब्ल्यू डी उत्तर भारतात येत आहेत. त्यामुळे भविष्यामध्ये थंडीची लाट येण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, धाराशिव अशा काही जिल्ह्यांमध्ये, शिवाय नंदुरबार आणि धुळ्याच्या काही भागामध्ये देखील ढगाळ वातावरण झालेलं आहे. आज विदर्भातून थंडीला सुरुवात होईल अशी या मॉडेलची म्हणजे जी एफ एस मॉडेलची शक्यता आहे. उद्या आपण बघतो तर हे उत्तरेकडून महाराष्ट्राच्या थंडीचं प्रमाण वाढायला सुरुवात होणार आहे. अठरा तारखेपासून थंडीचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी वाढेल असा अंदाज आहे. आपण एकोणीस तारखेलाही बघतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थंडीची लहर सुरू होणार आहे. कडाक्याच्या थंडीला वीस तारखेपासून सुरुवात होईल. थंडीची लाट संपूर्ण उत्तर भारत, मध्य भारतामध्ये निर्माण होते आहे. अति कडाक्याच्या थंडीचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये एकवीस तारखेपासून सुरू होतोय. हा प्रभाव सर्वदूर महाराष्ट्रामध्ये बावीस तारखेला असणार आहे. तेवीस तारखेलाही याचा प्रभाव महाराष्ट्रात बहुतांश भागात असणार आहे. आपण चोवीस तारखेला देखील महाराष्ट्रात बहुतांश भागात कडाक्याची थंडी असल्याचं बघतोय. त्याच दरम्यान मध्य भारतावर मध्य प्रदेश, छत्तीसगड या भागात देखील मोठी थंडीची लाट आहे. उत्तर भारतातही ती कायम आहे. पंचवीस तारखेला आपण महाराष्ट्रात बघतो की कडाक्याच्या थंडीचं वातावरण कायम असणार आहे. जी एफ एस मॉडेलने जवळपास आजपासूनच पावसाची उघडीप दाखवली आहे. दक्षिण भारतात केरळ, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेशच्या काही भागात पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. उत्तर भारतातही लेह लडाख, जम्मू काश्मीर भागातही पाऊस असणार आहे.
पुढचा डब्ल्यू डी पुन्हा एकदा उत्तर भारतामध्ये चोवीस तारखेपासून सक्रिय होईल. बंगालच्या उपसागरात नवीन वातावरण पंचवीस तारखेच्या दरम्यान सक्रिय होण्याची शक्यता आहे. स्कायमेटने आजपासूनच पावसाळी वातावरणाचा प्रभाव कमी होतोय असं दाखवलंय. उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय असणार आहे. दक्षिण भारतात ईशान्य मान्सून सक्रिय असणार आहे. उद्यापासून डब्ल्यू डीचा प्रभाव कमी होईल, महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमी होईल, त्यामुळे थंडी वाढायला सुरुवात होते. जवळपास पंचवीस तारखेपर्यंत पुढे पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. मात्र बंगालच्या उपसागरात एक नवीन वादळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. या वादळी परिस्थितीचा संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पश्चिम बंगाल ते अगदी केरळपर्यंत प्रभाव पडणार आहे. त्यामुळे ईशान्य मान्सून सक्रिय राहण्यासाठी अधिक अनुकूल वातावरण आहे. सत्तावीस तारखेला याचा बराच अंतर्गत भागात म्हणजे ओरिसा, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, रायलसीमा, कर्नाटक, तामिळनाडू आणि केरळ या राज्यांमध्ये मोठा प्रभाव पडणार आहे. महाराष्ट्राकडे याचा प्रभाव येईल का यावर आपण लक्ष ठेवून आहोत, कारण आपल्याला अठ्ठावीस तारखेला थोडा याचा प्रभाव महाराष्ट्रात दाखवला जातोय, परंतु हे वातावरण बदलणार आहे. आज E C M W F मॉडेलनुसार सोळा तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये राहू शकते, परंतु पावसाचा अंदाज आता कमी झाला आहे. जवळपास पंचवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा अंदाज पुढे नाही. मात्र बंगालच्या उपसागरात तयार होत असलेली एक वादळी सिस्टम कशा पद्धतीने प्रभावी ठरते यावर पुढील पावसाचा अंदाज अवलंबून असणार आहे. ए I F S मॉडेलने आज थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये दाखवलेली आहे. जवळपास ती उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण अशी आहे. परंतु आपण जसा हा अंदाज पुढे सरकवतो तसा हे प्रभाव संपणार आहे. दोन्ही समुद्रांमध्ये पावसाच्या हालचाली चालूच आहेत, परंतु यातून जोपर्यंत नवीन सिस्टम तयार होत नाही तोपर्यंत पावसाळी अंदाज येणार नाही. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये सध्या एक हजार बारा हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. वाऱ्यांची दिशा थोडेफार उत्तरेकडून असल्यामुळे काही भागात ती पूर्वेकडून आहे, तर एकूणच त्यामुळे थंडीस अनुकूल वातावरण आहे. आपण जरी या मॉडेलवर पंचवीस तारखेपर्यंत नजर टाकली तरी महाराष्ट्रामध्ये कुठेही पावसाचा अंदाज नाही. आज सकाळी पाच वाजता गोंदिया जिल्ह्यामध्ये किंवा गडचिरोली जिल्ह्यामध्ये सोळा अंश सेल्सिअस तापमान असून इतरत्र मात्र तापमान अधिक असल्यामुळे इतर भागात थंडीचं प्रमाण कमी झालंय.
गोंदिया आणि गडचिरोलीमध्ये उद्या पंधरा अंश सेल्सिअसवर तापमान येणार आहे. इतरत्रही वीस अंश ते अठरा अंशापर्यंत तापमान राहील. आपण एकूणच बघतो की पंधरा अंश सेल्सिअस तापमान हे गडचिरोलीला आहे. गोंदियात आणि अकोल्यात सोळा अंश सेल्सिअस तापमान आहे. इतरत्र बीड, लातूर, नागपूर, चंद्रपूरला सतरा अंश सेल्सिअस तापमान आहे. अमरावतीला सतरा अंश सेल्सिअस तापमान आहे. इतरत्र अठरा ते एकोणीस अंश सेल्सिअस तापमान आहे. त्यामुळे थंडीचं प्रमाण वाढतंय, परंतु थंडीची लाट सुरू झालेली नाही. आपण बघतो की एकोणीस तारखेला बीड, अकोला, नागपूर, सातारा या भागात सोळा अंश सेल्सिअस तापमान असेल, तर गोंदिया आणि गडचिरोलीत पंधरा अंश सेल्सिअस तापमान असणार आहे. गडचिरोलीला वीस तारखेला चौदा अंश सेल्सिअस तापमान राहील. इतरत्र बऱ्याच ठिकाणी सतरा ते सोळा अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. चौदा अंश सेल्सिअस तापमान गडचिरोली आणि गोंदियामध्ये एकवीस तारखेला आहे. इतरत्र मात्र सतरा, सोळा, पंधरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. बावीस तारखेला गोंदियामध्ये तेरा अंश सेल्सिअस तापमान आहे. इतरत्र काही ठिकाणी सोळा अंश, काही ठिकाणी पंधरा, सतरा असं भाग बदलत वेगवेगळ्या प्रकारचा थंडीचा अंदाज आहे. त्यामुळे थंडीची लाट मात्र बावीस तारखेलाही कायम आहे. आज एक नवीन अंदाज प्रस्थापित होतोय. गोंदियामध्ये बारा अंश सेल्सिअस तापमान तेवीस तारखेला दाखवलं जात आहे. इतरत्रही सोळा ते पंधरा, सतरा अंशापर्यंत थंडी उतरणार आहे. त्यामुळे याचा अर्थ कडाक्याची थंडी आपल्याला तेवीस तारखेला जाणवली. नागपूर, गडचिरोलीमध्ये चौदा अंश तर गोंदियाला तेरा अंश सेल्सिअस तापमान किमान असणार आहे. त्यामुळे थंडीची लाट चोवीसलाही कायम आहे. गडचिरोलीला तेरा अंश सेल्सिअस तापमान पंचवीसला असणार आहे, तर गोंदिया आणि नागपूरला चौदा अंश, अक्टो जवळपास अकोल्याला चौदा अंश सेल्सिअस तापमान, लोणारला चौदा अंश तापमान असणार आहे. याचा अर्थ थंडीची लाटेचा प्रभाव पंचवीस तारखेलाही कायम आहे. त्यामुळे कडाक्याची थंडी महाराष्ट्रात लवकरच सुरू होते दोन दिवसामध्ये. सर्वांनी काळजी घ्या. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.